सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
धाकटी पंढरी अशी ओळख असलेल्या कर्जत येथील थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी कर्जत तालुक्यातील शिंदेवाडी येथील ग्रामस्थांचा दूध वाटपाचा उपक्रम यावर्षी देखील सुरू होता. यावर्षी देखील येणाऱ्या हजारो भाविकांना ग्रामस्थांच्या वतीनं दूध वाटप करण्यात आले. ही एक अनोखी परंपरा या गावकऱ्यांनी जपली आहे. आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथे आहोत. या ठिकाणी आंधी पंढरी आहे आणि आज जर पाहिलं तर विठुनामाच्या गजराने, सद्गुरू गोदड महाराजांच्या गजराने ही नगरगली भक्ती रसामध्ये वाहून निघाली आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर कर्जत तालुक्यातील शिंदेवाडी हे गाव आहे. या गावामधील गेल्या अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी अशी आहे की आज एकादशीच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ गावामध्ये जमा होणारं सर्व दूध शेतकरी या ठिकाणी आणतात आणि येणाऱ्या हजारो भाविकांना दुधाचा प्रसाद देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आपण या ठिकाणी हे जे संयोजक आहेत शिंदेवाडी गावातील ग्रामस्थ युवक आहेत, एक अभिनव संकल्पना राबवली आपण त्यांची या ठिकाणी संवाद साधूया. काय नेमका उपक्रम आहे तुमचा, कसं नियोजन असतं,
दरवर्षी प्रत्येक शेतकरी दहा दहा वीस ज्याचं जेवढं दूध असेल तेवढं आणून जमा करतात एका ठिकाणी. आणि सात दहावे वर्ष चालू वर्ष आमचा हे दरवर्षी उपक्रम चालू आहे.
किती दूध असतंय काय
आता सातशे लिटर आमचं ह्या वर्षी दरवर्षी वाढवत शंभर लिटर पासून आम्ही वाढवत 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 आलो. या वर्षी सातशे लिटर आमचं टार्गेट.
गावामध्ये, कसं दुधाचं संकलन केलं जातं काय?
सगळे सर्वजण दहा वीस लिटर असं दूध आणून देतात. सगळे सगळे संध्याकाळीच सांगतात की आमचं एवढं दूध द्या, आमचं तेवढं दूध द्या. प्रत्येक जण आपापलं दूध आणून देतो.
बरं, त्याचं इथं आणून काय काय केलं जातं?
तिथं आणून त्याच्यात तापविलं जातं, त्यात बदाम, काजू सगळं ते इलायची मसाला दूध केलं जातं. इथं वाटप चालू आहे सगळ्यांना, प्रसादाच्या स्वरूपात आम्ही दूध वाटप.
गजर करा सगळे एकदा, चला. थोडं आपण जर पाहिलं तर एक वेगळा उत्साह या ठिकाणी आहे आणि सर्व ग्रामस्थ मिळून या ठिकाणी हे दुधाच्या प्रसादाचं वाटप करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळेल. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.